हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशनाथ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या व्यावहारिक जीवनातील, व्यावसायिक जीवनातील नवीन वर्षाचे स्वागत करण्याआधी आपल्याला सुरू असलेल्या जुन्या दोन हजार चोवीस सौर वर्षाला निरोप द्यायला हवा. तेव्हा तो कशा पद्धतीने द्यायचा ते मी या व्हिडिओमध्ये आपल्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो मित्रांनो या वर्षभरात आपल्याकडून जाणते अजाणतेपणे झालेल्या चुका कबूल करा, मोठ्या मनाने त्या मान्य करा. मित्रांनो, यातच खरा पुरुषार्थ आहे. यात एक नंबरला मी असे म्हणू म्हणू शकेल की आपले शारीरिक आरोग्य बिघडले असल्यास त्याची कारणे आपण शोधा. तर ही कारणे काय असू शकतात? तर एक तर निद्रा, ती कमी किंवा जास्त घेतल्याने आपले आरोग्य बिघडू शकते. व्यायाम, आपल्या जीवनामध्ये व्यायामाचा अभाव असेल तर कुठल्याही प्रकारचा व्यायाम, त्यात योग प्राणायाम हा क्रमांक एक वर येतो. मित्रांनो, कुठलाही व्यायाम तुम्ही अर्धा पाऊण तास जरी दररोज केला नसेल तर आरोग्य बिघडण्याची शक्यता राहते. खानपान सेवा जी आहे, आपल्या पोटाला जे काही लागते आपण ते खातो अन्न, पण हे अन्न शुद्ध सात्विक ताजे तवाने आहे का नाही, किंवा या व्यतिरिक्त आपण काही बाहेरचे उघड्यावरील अन्न खाल्ले असेल, शिळेपाके अन्न खाल्ले असेल, किंवा अति खाणे किंवा अति कमी खाणे यामुळे देखील आपले खानपान बिघडू शकते मित्रांनो, आरोग्य बिघडू शकते. तर असे काही झाले आहे का? किंवा अस्वच्छता, म्हणजे आपल्या जीवनामध्ये पर्सनली हायजीन ज्याला आपण म्हणतो, स्वतःचे आरोग्य, आपल्या कुटुंबाचे आरोग्य, आपल्या घराचे आरोग्य, घराच्या परिसराचे आरोग्य, जिथे काम करतो त्या परिसराचे, कार्यालयाचे, दुकानाचे जे काही असेल जागा कामाची, कार्याची, त्या ठिकाणी अस्वच्छता तर नाही ना, त्यामुळे तर माझे आरोग्य बिघडले नाही ना, याचा विचार आपण करायचा आहे मित्र. आपले दोन नंबरला आपले मानसिक आरोग्य बिघडले असले त्याची कारणे शोधा. नातेसंबंधात काही वाद विवाद, भांडणे, कटुता असे काही निर्माण झाले आहे का? नातेसंबंध म्हणजे सामाजिक समाजातल्या समाजातले काही नातेसंबंध असतील त्यांच्याशी काही वाद झालाय का? कुठल्या कारणाने विवाद भांडणे झाले आहेत का? त्यातून कटुता निर्माण झाली आहे का? तर असेही आपल्याला शोधायचे आहे मित्रांनो. किंवा आपल्याच कुटुंबामध्ये आपण आपल्या पत्नीशी म्हणा, पतीशी म्हणा, मुलाशी म्हणा, मुलीशी म्हणा, आई वडिलांशी म्हणा किंवा पत्नीच्या आई वडिलांशी म्हणा, असे काही वादविवाद झाले आहेत का? भांडणे झाली आहेत का? विनाकारण आपण वाद घातला आहे का? त्यामुळे या नात्यामध्ये काही दुरावता निर्माण झाली आहे का? हे आपल्याला शोधायचं आहे. त्यामुळे आपले मानसिक आरोग्य बिघडू शकते, मानसिक संतुलन बिघडू शकते मित्रांनो. तीन नंबर, आपल्या धार्मिक आरोग्य बिघडले असल्यास त्याची कारणे शोधायची आहेत, कारण हे आपल्या जीवनामध्ये अत्यंत आवश्यक आहे. परधर्म आकर्षण जर आपल्याला झाले असेल तर आपण त्यासाठी काही पावले उचलली असतील तर याने आपले धार्मिक आरोग्य बिघडू शकते. कारण स्वधर्म हा इतर कुठल्याही धर्मापेक्षा सर्वात मोठा आहे, हेच आपल्याला या ठिकाणी मान्य करायचं आहे. ज्या धर्मामध्ये परमेश्वराने आपल्याला जन्माला घातले आहे त्याच धर्माचं आपल्याला आकर्षण असावं, प्रेम असावं. तिथेच आपण आपल्या धर्माचं आचरण करायचं आहे मित्रांनो. परधर्माला आकर्षित होऊ नका. जरी ते सोनं असले तरी ट्रॅक चेंज केला की तुम्हाला दोष लागतो. तो दोष तुमच्या नावावर जमा होतो, संचित पाप करणार. परान्न घेतले आहे का? परान्न आपण घेत असाल तर घेतले आहे का? काही लोकांचा हा नियमच असतो, परान्न घ्यायचे नाही, कारण अन्न बनवण्याचे गुणधर्म, मानसिकता त्या अन्नामध्ये उतरते. पैसे देऊन ते दोष जात नाहीत मित्रांनो, हे लक्षात घ्या. मग त्याची क्वालिटी ती गोष्ट वेगळीच राहिली असून. परधन, दुसऱ्याच्या धनावर आपण डोळा ठेवला आहे का, नजर ठेवली आहे का, त्याचे धन आपण हिसकावून घेतले आहे का कुठल्याही पद्धतीने, दमदाटी करून वगैरे, प्रेमाने वगैरे कसेही, पण परधन आपण स्वीकारले आहे का, लाचलुचपत, भ्रष्ट धन असे काही आहे का, याचाही आपल्याला विचार करायचा आहे. परस्त्री, जर आपण विवाहित असाल किंवा अविवाहित असाल तरी आपल्याला परस्त्रीचे आकर्षण कधी झाले आहे का, किंवा आपण त्यात गुंतलो आहोत का, मग ती कुठल्या जाती धर्माची आहे, परधर्माची, परजातीची, याने आपले आरोग्य धार्मिक बिघडू शकते मित्रांनो. कारण स्वामी विवेकानंदांनी म्हटलं आहे की पहिला आपलं फर्स्ट बॉडी, सेकंड स्टडी आणि थर्ड लेडी. तर विद्यार्थी दशेमध्ये आपल्याला विद्या ग्रहण करायचे, त्यामध्येही परस्त्री म्हणजे परमुलगी येता कामा नाही मित्रांनो. ज्या वेळेला आपण विवाह योग्य होतो, ज्या स्त्रीशी आपला विवाह होतो तिच्याशीच एकनिष्ठपणा आपण राहायला पाहिजे मित्रांनो शेवटपर्यंत. तर षडविकार, आपल्यामध्ये जे काही सहा शत्रू लपून बसलेले आहेत, मद मत्सर, जे काही सहा विकार आहेत, त्यामुळे आपले काही मानसिक आरोग्य, आपलं धार्मिक आरोग्य बिघडले आहे का? कारण हे शत्रू आहेत, हे ज्या वेळेला बाहेर डोके काढतात त्यावेळेला आपले नियमांचे उल्लंघन होते मित्रांनो, हे लक्षात घ्या मित्रांनो. स्वधर्माचरण म्हणजे जर आपल्या स्वतःच्या धर्माचे आचरण आपण धर्मगुरूकडून शिक समजावून घेतले नाही आणि ते जर नाही केले तर नक्कीच आपल्याला दोष लागण्याची शक्यता असते मित्र. आणि या व्यतिरिक्तही आपण ईश्वराला त्याचे अस्तित्व न मानणे, त्याचे अनुष्ठान आपल्या जीवनामध्ये न करणे, देव, ब्राह्मणा, साधू संत, ऋषीमुनी, गोमाता इत्यादींना दोष देणे किंवा त्यांना त्यांचे कर्मकांड जे आहे ते न मानणे.
आपण स्वतःचे परीक्षण न करता यांना दोष देणे हे चुकीचे आहे मित्रांनो. याने नक्कीच आपल्याला दोष लागतो. गोमाता हिला देखील आपण काही त्या मानाचे त्या धर्माच्या लेव्हलला आपण आपले विचार जर तिच्याविषयी चांगले नसतील गोमाते, कारण तेहतीस कोटी देवता आपण गोमातेत आहे असे समजतो, पण खरोखरच आपण ते मानतो का, पाळतो का, तिची पूजा अर्चा करतो का, निदान सणावाराला जे सांगितलेल्या दिवशी करतो का? रोज सोडून द्या समजा, रोज जरा आपण गोमातेला काही चारा, काही घास खाऊ घालत असाल तर चांगलीच गोष्ट आहे, तिचे दर्शन घेत असेल चांगलीच गोष्ट आहे, मग कुठेही असो ते दिवसभरामध्ये. पण असेही न होता निदान विशेष काही दिवसांनाही आपण ते करत नसाल, तुला तिला आपण मान देत नसाल तर मग आपल्याला दोष लागणार आहे. काही धर्मामध्ये हे आहे मित्रांनो की गोमातेचेच दूध, दही, ताक जे काही तिच्यापासून तयार होते तेच त्याचेच सेवन आपण करायचे. कारण धार्मिक विधीमध्ये गोमातेचेच दूध लागते, दही लागते, ताक लागते, तूप लागते, लोणी लागते. म्हशीचे या ठिकाणी चालत नाही मित्रांनो. मग म्हशीच्या दुधामध्ये गोमातेच्या दुधामध्ये काय फरक आहे हे आपल्याला समजून घ्यायला हवे आणि मगच आपण गोमातेला तिच्या दुधा तिच्या दुधापासून जे काही बनणारे पदार्थ आहेत त्यांना त्यांचे स्वीकार करायचे मित्र, ज्यामुळे आपले धर्माला आपल्याला प्लस पॉइंट होणार तो पॉझिटिव्ह धार्मिक आचरणामध्ये. आता आपल्या संसारामध्ये जर आपण देहधारी गुरु केला नसेल ते, कारण गुरु करणे हे महत्वाचे आहे मित्रांनो. देहधारी गुरु तोही तो जर आपण स्वधर्माचा केला नसेल अद्यापि तर दोष लागणार मित्रांनो, आपले धार्मिक आरोग्य बिघडणार मित्रांनो. कारण भक्ती मार्गामध्ये गुरु ही पहिली पायरी आणि समाधी ही शेवटची पायरी मित्रांनो. गुरुच्या माध्यमातूनच आपल्याला भक्तीचे आचरण करायचे आहे मित्रांनो, आणि तोच गुरु त्यानंतर आपल्याला सद्गुरूकडे पाठवणार आहे. सद्गुरू भेटणार आणि सद्गुरू आपल्याला ईश्वराचे दर्शन घडवून देणार आहे मित्रांनो. यालाच भक्ती मार्ग म्हणतात मित्रांनो. इतर कोणत्याही मार्गाने ते होऊ शकत नाही. म्हणून सुरुवात देहधारी गुरु आपण केला नसेल तेव्हा याचेही दोष आपल्याला लागणार आहे मित्रांनो.
मित्रांनो, आपले सांसारिक जीवन बिघडले असल्यास त्याची कारणे शोधायची आहेत. आपल्याला काही व्यसन आहे का? मद्य, मदिरा, मांस, सुंदरी ज्याला आपण म्हणतो, या मद्य प्राशन केल्यानंतर मांसाची गरज लागते आणि मांस भक्षण केल्याने आपले विचारचक्र हे बिघडतात. मग आपल्याला स्त्री आकर्षण होते, मग ते कुठलेही असो. या तीन गोष्टी जर आपल्याला व्यसन असेल, या तीन गोष्टीचं लागलं असेल तर याची कबुली आपण द्यायची आहे मित्रांनो. यामुळे आपलं सांसारिक जीवन बिघडू शकते. हे आपण उदाहरण बरेच पाहतो, शेजारी म्हणा, आपल्या घरात म्हणा, कुटुंबात म्हणा किंवा इतरांच्या कुटुंबात म्हणा, असे काही व्यक्ती असतात ज्याच्या नादी लागलेले, त्यांचं सांसारिक जीवन बिघडतं मित्रांनो. मनोरंजन, आता मनोरंजनामध्ये अनेक प्रकार येतात. मोबाईलपासून ते टी व्ही, कॉम्प्युटर किंवा सिनेमागृह, नाट्यगृह, हे अति केल्याने आपल्याला आपले जीवन बिघडू शकते मित्रांनो सांसारिक. कारण लक्ष राहत नाही कुटुंबाकडे, वेळ जास्तीत जास्त आपल्याला त्यामध्ये जातो, आपण नातेसंबंध सांभाळू शकत नाही. तर असे काही झाले आहे का? राजकारण, राजकारणामध्ये आपण गुंतलो आहोत का? कार्यकर्ता म्हणून आपण काम करत आहोत का? वरिष्ठ सांगतात तसे आपण पळत आहोत का? घरदार सोडून, घरात दाराचा विचार न करता किंवा कुटुंबाचा, कुटुंबाच्या व्यक्तीचा विचार न करता, स्वतःचाही विचार न करता आपण राजकारणामध्ये जर सामील असाल, सामील होत असाल कार्यकर्ता म्हणून, तर योग्य नाही मित्रांनो. कारण याने काही तुमची देशसेवा घडणार नाही आहे. तुम्ही राजकारण जर राज याचं निरीक्षण जर केलं आजच्या राजकारणाचं, तर त्यात आपल्याला दिसेल की ही देशसेवा नाही आहे, ही स्वसेवा आहे. स्वतःची प्रगती कशी होईल यासाठी हा एक क्षेत्र उत्तम क्षेत्र आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या मित्रांनो. कोट्यानी कोट्यावधीची संपत्ती ह्या राजकारणी लोकांकडे आहे मित्रांनो. आपल्या आपण साधे लाखापर्यंत कोटीपर्यंत पण पोहोचू शकत नाही रिटायर झाल्यानंतर. तर असंही काही आपल्याला वेट लागलं आहे का? गॅम्बलिंग काही आपण खेळ काही खेळत आहोत का गॅम्बलिंगचे? त्यामध्ये पैसा आपला जात आहे का? त्यामुळे संसाराला पैसा पुरत नाहीये, भिका मागावं लागतात, कर्ज काढावं लागते, सण साजरे करावे लागतात, दिवस साजरे करावे लागतात. या गॅम्बलिंगच्या नादाला आपण सगळं काही हरवून बसतो, घरदारही हरवून बसतो. मग आपल्या डोक्यावर परिणाम होतो, आपण पश्चाताप करतो मित्रांनो. नंतर पश्चाताप करून उपयोग नाही.
परिवार, परिवारामध्ये काही आपला वाद झाला आहे का? बायकोशी, नवऱ्याशी, मुलीशी, मुलाशी, आईवडिलांशी, हेही आपण पाहायला हवे. म्हणजे परिवार यामध्ये बिछडतो, परिवारामध्ये दुरावता निर्माण होते, ती नाही व्हायला पाहिजे. तेव्हा मित्रांनो, वरीलपैकी कोणत्या नादाने आपले जीवन बिघडले याचे मनन चिंतन करावे व येणाऱ्या नवीन वर्षात अशा चुका होणार नाहीत याची दक्षता मात्र आपल्याला घ्यायची आहे, खबरदारी घ्यायची आहे. नव्हे हवा तर तसा मानसिक संकल्पच सोडायचा आहे मित्रांनो, कारण असे अनेक जुने वर्ष आपण मागे टाकले आहे आणि येणाऱ्या नवीन वर्षाचे स्वागतही आपण केलेले आहे, पण आपल्यामध्ये काहीही सुधारणा झाली नाही. याला कारण संकल्पाचा अभाव मित्रांनो. म्हणूनच मला म्हणावंसे वाटते, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार, इतर कोणी नसतं मित्रांनो. म्हणून इतरांना दोष देऊ नका, आपल्यालाच दोष द्या, आपणच दोषी आहोत. म्हणून आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा जुन्या किंवा सुरू असलेला वर्षाला निरोप देण्याचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो महादेव.